जगाला श्रद्धा आणि सबुरीची शिकवण देणाऱ्या साईबाबांच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असते. साई भक्तांच्या पूर्ण होणाऱ्या मनोकामना यामुळे दिवसेंदिवस साईंच्या सुवर्णदानात मोठी वाढ होते आहे. श्री साईबाबांवर लाखो भक्तांची अखंड श्रद्धा आहे. या श्रद्धेच्या भावनेतून भाविक श्री साईबाबांना विविध दान अर्पण करत असतात. आज ठाणे मुंबई येथील हीर रिअल्टी व्हेंचर प्रायव्हेट लिमिटेडचे साई भक्त श्री धरम कटारिया यांनी श्री साईचरणी 660 ग्रॅम वजनाचे आकर्षक सुवर्णताट अर्पण केले. ह्या सुवर्णताटाची किंमत 74,49,393 असून ते श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. श्री साईबाबांच्या चरणी सुवर्णताट अर्पण केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साईभक्त उद्योजक धरम कटारिया यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळेस त्यांनी साईंच्या दर्शनामुळे मोठे समाधान मिळते अशी प्रतिक्रिया दिली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.